आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
चांदूरबाजार येथील डॉ बाबासाहेब आंबेडकर बालोद्यानमधील डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची उभी असलेली मोठी मूर्ती हे सततच्या पावसामुळे त्या मूर्तीखालील जमीन दबल्याने डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती ज्या ओट्यावर आहे तो ओटा दबला आहे. तसेच त्या ठिकाणी पावसाचे पाणी साठून असल्याकारणाने प्रचंड घाण व गवत वाढलेले आहे. या सर्व बाबींच्या अनुषंगाने चांदूर बाजार येथील आंबेडकरी अनुयायांनी मागील 4 ते 5 महिन्यापासून नगर परिषद चांदूर बाजार यांना वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्यावर अद्यापही कुठलीही व्यवस्था नगर परिषदकडून करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे आंबेडकर अनुयायांमध्ये नगर परिषद विरोधात अत्यंत रोष दिसत आहे. चांदूर बाजार नगर परिषदला याबाबत विचारणा केली असता नगर परिषद उळवाउळवीचे उत्तर देत आहे आणि हे काम आमच्याकडे नाही, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे आहे सांगून सगळ्या गोष्टी टाळाटाळ करत आहेत, असे आरोप सुद्धा आंबेडकरी अनुयायांनी केले आहे. तसेच येत्या 2 दिवसात विजयादशमीनिमित्त डॉ बाबासाहेब आंबेडकर बालोद्यानमध्ये मोठ्या संख्येने आंबेडकरी समुदाय एकत्र येऊन विजयादशमी साजरी करत असतात. परंतु त्या ठिकाणी वाढलेल्या गवतामुळे तसेच पाण्याच्या साचलेल्या डबक्यांमुळे आंबेडकरी अनुयायांना त्या ठिकाणी उभे राहणे सुद्धा शक्य होणार नाही. त्यामुळे चांदूर बाजार येथील नगर परिषदला डॉ बाबासाहेब आंबेडकर बालोद्यानमध्ये तात्काळ मुरूम टाकावे असे निवेदन सुद्धा देण्यात आले आहे व नगर परिषदमधील अधिकारी व कर्मचाऱ्यांशी चर्चा सुद्धा करण्यात आली होती. तसेच विजयादशमीच्या आधी जर बालोद्यानमध्ये मुरूम टाकून आंबेडकरी अनुयायांची मागण्या पूर्ण केल्या नाही तर चांदूर बाजार येथील नगर परिषदमध्ये संपूर्ण आंबेडकरी अनुयायांकडून धडक मोर्चा सुद्धा नेण्याचे सांगण्यात येत आहे. पहा सविस्तर बातमी नॅशनल सर्कल न्यूज.